Guruji Educational या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला खेळूया कोण होणार ज्ञानपती. प्रश्न पहिला, भारतीय घटनेचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी. बरोबर उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न दुसरा, भारताचे भौगोलिक स्थान कोणत्या खंडात आहे? आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, अमेरिका, आशिया. बरोबर उत्तर आहे आशिया. प्रश्न तिसरा, भारताच्या पश्चिमेला असलेला समुद्र कोणता? अरबी समुद्र, हिंदी महासागर, प्रशांत महासागर, बंगालचा उपसागर. बरोबर उत्तर आहे अरबी समुद्र. प्रश्न चौथा, भारतात एकूण किती केंद्रशासित प्रदेश आहेत? पाच, सहा, सात, आठ. बरोबर उत्तर आहे आठ. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोण भारताचे घटनात्मक प्रमुख असतात? पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष. बरोबर उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न सहावा, जगप्रसिद्ध एव्हरेस्ट शिखर सर करणारी पहिली भारतीय महिला कोण होती? कल्पना चावला, आदिती पंत, प्रीती सेन गुप्ता, बचेंद्री पाल.
बरोबर उत्तर आहे बछेंद्री पाल. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणता पहिला भारतीय मूकपट आहे? किसान कन्या, आलम आरा, राजा हरिश्चंद्र, अप्सरा. बरोबर उत्तर आहे राजा हरिश्चंद्र. प्रश्न आठवा, चार मिनार ही प्रसिद्ध इमारत कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? फत्तेपूर, जयपूर, विजापूर, हैदराबाद. बरोबर उत्तर आहे हैदराबाद. प्रश्न नववा, गंगा नदीची भारतातील लांबी किती किलोमीटर आहे? दोन हजार सहाशे चाळीस किलोमीटर, दोन हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर, एक हजार दोनशे नव्वद किलोमीटर, दोन हजार नऊशे किलोमीटर. बरोबर उत्तर आहे दोन हजार सहाशे चाळीस किलोमीटर. प्रश्न दहावा, कांडला हे महत्त्वाचे बंदर कोणत्या राज्यात आहे? महाराष्ट्र, तामिळनाडू, गुजरात, गोवा. बरोबर उत्तर आहे गुजरात. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.